लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खंडाळा रोडवरील IT कंपनीत कार्यरत असलेल्या तिघा कर्मचाऱ्यांनी कंपनीकडून मिळालेल्या व्हर्च्युअल क्रेडिट कार्डद्वारे 93,01,000 रुपयांचे विमान तिकीट बुक करून परस्पर कंपनीस आर्थिक गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कंपनी व्यवस्थापनचे प्रतिनिधी कुमार परमसिवन नाडर यांच्या तक्रारीनुसार सायबर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. कंपनीचे अधिकारी नाडर यांच्या फिर्यादीनुसार IT कंपनीत कार्यरत मयूर वाडेकर, आदिल शेख आणि भूषण वाघोतकर या तिघा कर्मचाऱ्यांना परकीय कंपनीमार्फत विमान तिकीट काढण्याचे आणि ते रद्द करण्याचा अधिकार होता. विमान तिकीट कंपनीच्या परदेशातून येणाऱ्या आणि जाणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी विमानाची तिकिटे काढावी लागत असतात. त्यासाठी परकीय कंपनी 4 तासांसाठी एक व्हर्च्युअल क्रेडिट कार्ड तयार करून देते. या कार्डचा वापर करून तिघे विमान तिकीट काढत असे. या प्रकरणी तिघांविरोधात फसवणुकीसह माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिघांनाही युजर आयडीसह कार्ड इश्यू करण्याचा अधिकार होता. त्याचा गैरवापर करत तिघांनी परकीय कंपनीकडून 229 व्हर्च्युअल क्रेडिट कार्ड काढले. त्यापैकी 115 कार्डवरून विमान तिकीट काढून सुमारे 93 लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा प्रकार 13 जुलै ते 4 ऑगस्ट या कालावधीत घडलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.